नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज आपण आहोत शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातील जुना तोफखाना परिसरामध्ये. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांचा प्रचार करण्यासाठी आमदार सिद्धार्थ शिरोळे, त्याचप्रमाणे शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातील अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. चला तर जाऊयात या जुना तोफखानामध्ये प्रचार कशा पद्धतीने सुरू आहे तो बघण्यासाठी.
नातवामध्ये एक वेगळा गर्व असतो. नातू झाला, नातू आजी झाल्याचा गर्व वेगळा असतो.
त्यांचे मिस्टर कारसेवक होते.
परत ठेवून द्या ना.
ते फोटोमध्ये आपण पण नको.
13 मेला निवडणूक आहे ताई, मोदीजींनाच मतदान करायचंय, पुन्हा त्यांना पंतप्रधान करायचंय.
ते आजीच्या घराला लावलंय ना?
मोदीजींना नक्की करा.
तुम्ही नवरा बायको दोघं करता तरी.
मोदीजींना नक्की.
तिकडे का नाही वहिनी?
आला आला.
भाजपचाच आहे त्यामुळे
काही करून मोदीजींना निवडून आणायचं. असं त्या स्पिरिटने सगळ्यांना आता 7 दिवस राहिले. आम्ही सगळे तेच म्हणलं की आता 7 दिवस काय होईल, काय विरोधक वेगळं विचित्र विचित्र प्रचार करत असतात.
शौचालयांची निर्मिती, गतिमान रस्ते.
निवडणूक आली ना की एकजुटीचा टेंभा मिरवतात. पराभव झाला की एकमेकांची उडी तोडी काढत शंभू बाबा म्हणतात आणि आपापल्या राज्यात जातात.
आणि बरं का, काही तर सुट्टी साजरी करण्यासाठी परदेशातही जातात.
त्यांना तिकडे जाऊ दे.
आपलं मत पुण्याहून मोदीजींचा शिलेदार असलेल्या मुरलीधर मोहोळ यांना.
आपण हे वाढवा.
ओ बाळू शेठ.
संगीता काचा. मुरली अण्णांचा प्रचार आम्ही करतोय जुना तोफखान्यामध्ये. मुरली अण्णांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
मुजाहिद हुसैन, मैं इस वक्त आमदार के साथ हूँ, विजय सुरोले के साथ, आमदार सिद्धार्थ सुरोले जी के साथ हूँ और मुरलीधर अन्ना को ज़्यादा से ज़्यादा वोट करें और इनको विजय बनाएं, यही हमारी कामना है.
नमस्कार, मी प्राजक्ता डांगे. आज इथं आम्ही प्रचार करतो तोफखाना येथे. आपले नरेंद्रजी मोदी यांनी आपल्याला महिलांना सगळ्यामध्ये समान अधिकार दिला आहे, खूप सन्मान करतात आणि त्याच्यासाठी त्यांनी उज्ज्वला गॅस, त्यानंतर आपल्याला STमध्ये 50% तिकिटामध्ये सूट सवलत आणि आपल्याला मेन मुलाच्या नावापुढे आईचं नाव आणि मग वडिलांचं नाव अशा पद्धतीने आता आपल्याला सन्मान दिलेला आहे. त्यामुळे मोदीजींना जास्तीत जास्त बहुमताने पंतप्रधान करण्यासाठी मुरलीधरांना मोहोळ यांना बहुमताने विजयी करा.
मोदी की गॅरंटी.
सिद्धार्थ दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सिद्धार्थ दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सिद्धार्थ दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मुरली मोहोळ यांना.
पंतप्रधान मोदीजींचा, पंतप्रधान मोदीजींचा. सिद्धार्थ दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सिद्धार्थ दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय मुरलीधर अण्णा मोहोळ यांचा, मुरलीधर अण्णा मोहोळ यांचा, मुरलीधर अण्णा मोहोळ यांचा, मुरलीधर अण्णा मोहोळ यांचा, मुरलीधर.
आहे आहे, येतो घेऊन येतो येतो येतो.
आपल्या आपल्या आपल्या.
या इकडे, इकडं, इकडं, मी म्हणतो तसं.
ओ युसुफ भाई, तुम ध्यान दे.
अनिल.
बेडी.